नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्णव हा मामा आणि ईश्वरीसमोर राकेशला धमकावतो, आता लवकरच तुला या घरातून तिकीट काढून जावे लागेल. आणि तेव्हा त्या ठिकाणी अंजली देखील येते आणि राकेशला आणि अर्णवला उत्तर देतो, एक नाही तर आता दोन तिकीट काढावे लागतील, अंजली देखील मी सोबत घेऊन जाणार आहे. आणि तेव्हा सर्वजण हे आवाकून झालेले असतात. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरी देवी आईकडे प्रार्थना करते, देवी आई आमच्या दोघांमध्ये जरी प्रेम नसले तरी आम्ही एकमेकांना समजून घेणार, मित्र तर नक्कीच बनवू शकतो. आणि तेव्हा तिच्या पाठीमागे अर्णव देखील आलेला असतो आणि अर्णव देखील तेच बोलणे ऐकून भारावतो. त्यानंतर आपण पाहतो किशोरी एकटी असताना राकेशला हा तिच्याजवळ येतो, ईश्वरी तिच्याजवळ येतो आणि राकेश हा ईश्वरीला बोलतो, ईश्वरी आता हे सर्व नाटक बंद कर, आता लपाछपीचा खेळ आपण किती दिवस खेळणार आहोत, तू माझी आहेस आणि माझीच राहशील, भलेही तुझे लग्न अर्णवबरोबर झालेले असेल, राजेश शिर्के नाहीस तर या राकेशची होणार आहे. त्यावेळेस यशला ईश्वरीला अतिशय राग येतो. ईश्वरी बोलते, तुमचे हे वाईट मनसुबे मी कधीही पूर्ण होऊ देणार नाही आणि माझ्यापासून दूर राहा, नाहीतर तुम्हाला मी असा धडा शिकवेल की तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवाल. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अर्णव ईश्वरी कशा प्रकारे ईश्वरीला ईश्वरीपासून दूर ठेवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.